चाचा विधायक है हमारे, हे आपण ऐकलंच असेल. म्हणजे प्रत्येक नेत्याच्या राजकारणात एखाद्या मोठ्या नातेवाईकाचा किंवा राजकारणाचाच हात असतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. महाराष्ट्रातील अशा अनेक जोड्या आहेत, त्यांची नावं मी तुम्हाला काही नव्यानं सांगायला नको. पण सध्या मी बोलते मुंबईच्या राजकारणाबद्दल. सध्या मुंबईच्या राजकारणात असंच काहीसं सुरू आहे. मी बोलते अरुण गवळी आणि सचिन अहीर यांच्याबद्दल. नवरात्रीच्या निमित्तानं अरुण गवळी यांना देवीची पूजा केली. यावेळी सचिन अहीर यांनी अरुण गवळीला नमस्कार केला, थोडीशी कुजबूज केली आणि हाच व्हिडिओ सुद्धा मोठ्या प्रमाणात माध्यमांमध्ये चर्चेत आहे. पण अनेकांना माहित नाहीये की हा होतंय का. सांगते, कारण अरुण गवळी याचा सख्खा भाचा म्हणजेच विधान परिषदेचे आमदार सचिन अहीर. सचिन अहीर यांच्या राजकारणात अरुण गवळीचा आणि दगडी चाळीचा थोडाफार हातभार आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. सध्या आमदार असणारे सचिन अहीर आता मामा म्हणजेच अरुण गवळीसोबत मिळून नवीन राजकीय डाव टाकतील का? येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत या दोघांची जोडी नवीन काहीतरी करू शकेल का? आणि अरुण गवळीच्या राजकारणाबद्दलही थोडंसं बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. खरं तर काही दिवसांपूर्वी तुरुंगात असणाऱ्या अरुण गवळीला जामीन मिळाला. त्यानंतर त्याच्या सुटकेचा राजकीय फायदा कोणाला याची राजकीय चर्चाही झाली, कारण त्याचा संबंध आणि राजकारणाचा संबंध खरं तर जवळचा आहे, कारण त्याचा आणि राजकारणाचा जवळचा संबंध आहे. पण विधान परिषदेचे आमदार असणारे सचिन अहीर हे अरुण गवळीचे सख्खे भाचे आहेत आणि त्याचमुळे इतक्या वर्षानंतर अरुण गवळी हा दगडी चाळीच्या नवरात्रात सहभागी झाला. त्यानं देवीचं दर्शन घेतलं आणि याच वेळी या मामा भाच्यांची भेट झाली आणि बोलणं झालं. आता आधी आपण सुरुवातीला सचिन अहीर कोण आहेत, त्यांचं राजकारण कसं आहे त्याच्याबद्दल बोलूयात आणि मग अरुण गवळीबद्दल बोलूयात. एकवीस मार्च एकोणीसशे बहात्तर रोजी जन्मलेले सचिन अहीर हे मुंबईतील dahi handi उत्सवामुळे लोकांमध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांच्या पत्नीबरोबर त्यांनी श्री संकल्प प्रतिष्ठान ही संस्था सुरू केली. ही संस्था वरळी भागात खूप लोकप्रियही आहे बरं का. आणि सध्या सचिन अहीर हे महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य आहेत. सचिन अहीर यांनी त्यांची कारकीर्द कामगार संघटनेतून सुरू केली. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी राष्ट्रीय मिल मजदूर संघातून काम सुरू केलं. सुरुवातीला सचिव म्हणून आणि नंतर ना अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. एकोणीसशे शहाण्णव पासून ते महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघाचे प्रमुख आहेत. Mazagon Dock, Mahindra and Mahindra Union सारख्या मोठ्या उद्योगामध्ये त्यांनी मजुरांचं नेतृत्व केले. वेतनवाढीचे करार घडवून आणले, मजुरांचे प्रश्न सोडवले आणि संपूर्ण मजूर चळवळीत त्यांनी मोठं नाव कमावलं आणि म्हणून आज ही मोठा कामगार वर्ग त्यांच्या बाजूने आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर ते शिवडी मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार चारला पुन्हा ते शिवडी मतदारसंघातून आमदार झाले. दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघ पुनर्रचनेनंतर त्यांनी वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ते निवडून आले. यावेळी आघाडीचं सरकार होतं आणि याच सरकारमध्ये त्यांनी गृहनिर्माण राज्यमंत्री म्हणून कामही पाहिले. यावेळी त्यांनी मोठ्या प्रमाणात कामही केल्याचं सांगितलं जातं. याच काळात त्यांच्याकडे राष्ट्रवादीचं मुंबईचं अध्यक्षपदही होतं.
मात्र दोन हजार चौदाला त्यांचा पराभव झाला आणि ते मागे पडले. पण दोन हजार एकोणीसला वरळी विधानसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे पहिल्यांदा निवडणूक लढवणार होते. ठाकरेंचा पहिला व्यक्ती निवडणूक लढवणार असल्याने अनेकांनी त्यावेळी माघार घेतली. मग अहिर यांनी त्याचवेळी राष्ट्रवादीला रामराम करत शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळी त्यांना त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल अशी ग्वाही देण्यात आली होती. मग दोन हजार एकोणीस मध्ये वरळी विधानसभाची जागा त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यासाठी सोडली होती. इतकंच नव्हे तर त्यांनी आदित्य ठाकरेंची पहिली निवडणूक असल्याने त्यांचा प्रचारही केला. दुसरीकडे मनसेनं देखील त्यावेळी आदित्य ठाकरेंच्या विरोधात उमेदवार दिला नव्हता. या सगळ्याचं फलित म्हणूनच अहिर यांना दोन हजार बावीसला विधान परिषदेवर शिवसेनेकडून संधी देण्यात आली आणि सध्या ते विधान परिषदेचे आमदार आहेत. दोन हजार चोवीसची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा वरळी विधानसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरेही उभे होते. यावेळी देवरा आणि संदीप देशपांडे यांसारखे मजबूत प्रतिस्पर्धी असतानाही आदित्य ठाकरे यांच्या विजयात त्यांचं मोठं योगदान होतं. आता आपण बोलूयात सचिन अहिर आणि अरुण गवळीचं नातं काय याबद्दल. मुंबई अंडरवर्ल्डमध्ये डॅडी म्हणून ओळखला जाणारा अरुण गवळी हा सचिन अहिर यांचे मामा आहेत. अरुण गवळी यांच्या बहिणी आशालता या सचिन अहिर यांच्या आई आहेत. आशालता यांचा विवाह मोहन गंगाराम अहिर यांच्याशी झाला होता. अहिर यांना अरुण गवळीचा राजकीय फायदा कसा झाला याबद्दल देखील जाणून घेऊयात. आता बघा, मी अहिर यांची राजकीय कारकीर्द तुम्हाला सांगितली, शिवाय या ठिकाणी आपल्याला अरुण गवळीची राजकीय पार्श्वभूमी देखील समजून घ्यायला लागेल. त्यासाठी त्याची राजकीय पार्श्वभूमी काय आहे हे सांगणारा एक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर केलाय, तो देखील नक्की पहा. इथं देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगते. अरुण गवळींनी अखिल भारतीय सेना नावाचा एक पक्ष स्थापन केला होता. त्याच्या अंतर्गत तो काही दिवस आमदारही होता. सध्या त्यांची मुलगी राजकारणात सक्रिय आहे. गीता गवळी या माजी नगरसेविका आहेत. लवकरच त्यांची दुसरी मुलगी योगिता गवळी राजकारणात येणार असल्याची चर्चा आहे. पण बघा, अरुण गवळी यांनी स्वतः अखिल भारतीय सेना हा पक्ष स्थापन केला होता, पण सचिन अहिर यांनी कधीही त्या पक्षात प्रवेश केलेला नाहीये. अरुण गवळीच्या पाठिंब्याचा मात्र त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीसाठी वापर करून घेतला असं जाणकार सांगतात. वरळीच्या प्रेमनगर, सिद्धार्थनगर, जिजामातानगर, गांधीनगर, बीडीडी चाळीमध्ये अरुण गवळीच्या असलेल्या प्रभावाचा सचिन अहिर यांनी पुरेपूर फायदा करून घेतला. अरुण गवळीसारख्या मोठ्या नावाशी कौटुंबिक संबंध असल्याने अहिर यांची राजकारणात आणि समाजकारणात जी प्रतिमा आहे ती वेगळी ठरते. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे मामा भाचे काय करणार हे पाहणं महत्वाचं आहे. खरं तर अरुण गवळी यांच्या पत्नीचं नाव आशा गवळी, त्यांचं खरं नाव जुवेदा मुजावर होतं. अरुण गवळी यांच्याशी लग्न झाल्यानंतर त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला आणि नंतर दगडी चाळची मम्मी म्हणून त्यांना लोक ओळखू लागले. नुकताच माध्यमांना प्रतिक्रिया देताना अरुण गवळी म्हणतोय की मला सर्वजण आपलं मानतात, लोक प्रेम करतात, पण आता लीडरशिप करण्याची आपली इच्छा नाही. मला राजकारणात कोणताही इंटरेस्ट नाहीये, त्यामुळे मी आणि माझा पक्ष मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उतरणार नाहीये, असं स्पष्ट अरुण गवळीनं सांगितलंय. असं असलं तरी प्रश्न असा आहे की गवळींची मुलगी गीता गवळी या माजी नगरसेविका आहेत, त्या पुन्हा निवडणूक लढवतील का, हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरीकडं दुसरी मुलगी योगिता गवळी राजकारणात उतरणार असल्याची चर्चा आहे. मग कोणत्या पक्षात त्या जातील हे अद्याप स्पष्ट नाहीये. स्वतः सक्रिय राजकारणात नसेल तरी मग अरुण गवळीचा छुपा पाठिंबा कोणाला मिळणार आहे, हा मुद्दा इथं महत्वाचा आहे. दरम्यान गवळींचा भाचा सचिन अहीर हे उद्धव ठाकरे गटात आहेत, तर मग गवळी आपल्या भाच्याला म्हणजेच उद्धव ठाकरे गटाला साथ देतील का की छुपी साथ देतील? थोडक्यात काय तर अरुण गवळीच्या सुटकेनंतर त्याचा पक्ष, त्यांच्या मुलींचं राजकीय भवितव्य आणि त्याचा छुपा पाठिंबा कोणाला असेल या सगळ्या प्रश्नावर सध्या मोठी चर्चा रंगली आहे. दरम्यान यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.